शेतकरी बांधवांनो, जय मल्हार. आज चंपाषष्ठी आणि चंपाषष्ठीनंतर पुन्हा कांद्याची मागणी विशेषतः महाराष्ट्रामध्ये वाढू शकते असा व्यापाऱ्यांचा आणि बाजार व्यवस्थेचा अनुभव आहे. याच्यानंतर कांद्याचे बाजारभाव कसे राहतील, लाल आणि उन्हाळी कांद्याचे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे बुधवार, दिनांक 26 नोव्हेंबर. बोलता बोलता हा महिनाही संपत आलेला आहे. आज चंपाषष्ठी आहे. सर्वप्रथम आपणा सर्व शेतकरी बांधवांना चंपाषष्ठीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या सर्वांना जय मल्हार. आता या सगळ्या आठवड्यामध्ये म्हणजे मागच्या मंगळवारपासून तर आत्तापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हावार सरासरी बाजारभाव कांद्याचे कसे राहिलेत, उन्हाळी कांद्याचे कसे राहिलेत आणि लाल कांद्याचे कसे राहिलेत ते आपण बघणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तसे दोन व्हिडिओ केले होते, विशेषतः नवीन लाल कांद्याच्या संदर्भात. पहिल्या व्हिडिओमध्ये संकेत दिले होते आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये असं स्पष्ट सांगितलं होतं की बियाणांचा लाल कांदा खरेदीचा हंगाम आता सुरू आहे आणि त्याच्यामुळे अनेक ठिकाणी विशेषतः नाशिक जिल्ह्यामध्ये नवीन लाल कांद्याला जो चांगल्या क्वालिटीचा असेल तर त्याला जास्त बाजारभाव मिळू शकतात आणि त्याचा प्रत्यय येतो आहे. नाशिकच्या उमराणे बाजारामध्ये, लासलगाव पिंपळगाव बाजारामध्ये, कळवण बाजारामध्ये, अभोणा बाजारामध्ये आणि काही एखाद्या अपवाद वगळता एखाद्या खाजगी बाजारामध्ये बिजवाईसाठी किंवा बियाणांसाठीचा जो लाल कांदा आहे त्याची खरेदी होते आणि अशा कांद्याला तब्बल 3000 रुपयापर्यंत बाजारभाव मिळतो आहे. अर्थात हा बाजारभाव सगळ्यांनाच मिळतोय का, तर तसं नाही, तर केवळ एक दोन न किंवा एखाद्या गाडीलाच हा बाजारभाव मिळतो आहे आणि उरलेले जे कांद्याचे बाजारभाव आहे विशेषतः लाल कांद्याचे ते बऱ्यापैकी टिकून आहे, ते साधारण सरासरी 1500 रुपयांपर्यंत आहेत. आता राज्यातली काय स्थिती आहे ते आपण बघणारच आहोत. उन्हाळी कांद्याच्या संदर्भात मी तुम्हाला स्पष्ट संकेत दिले होते की हा उन्हाळी कांद्याच्या विक्रीचा गोल्डन पिरियड आहे. येणाऱ्या काळामध्ये उन्हाळी कांद्याची मागणी कमी होईल. यंदाच्या हवामानामुळे अचानक पाऊस, अचानक थंडी असं सगळं हवामान बदल होत आहेत, त्यामुळे उन्हाळी कांद्याची जी साठवण क्षमता जी आहे ती आता संपत चालल्याचं व्यापारी आणि शेतकरी सांगतात. आता ही साठवण क्षमता संपल्यानं अनेक ठिकाणी उन्हाळी कांद्याला कोंब आलेले आहेत. मात्र मागच्या 2 दिवसांपासून दुबईच्या मार्केटमध्ये उन्हाळी किंवा दुबईला जाणारा जो कंटेनर आहे त्याच्यामध्ये उन्हाळी कांद्याला कोंब आल्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय. आता हा सगळ्याच कांद्याला कोंब येत नाही आहेत, अशाच तक्रारी श्रीलंकेला जाणाऱ्या कांद्याच्या संदर्भातही होत होत्या. याच्यामध्ये दोन शक्यता व्यक्त केल्या जात आहे. अचानक AC वाढवणं, AC कमी करणं किंवा थंड हवामान वाढणं आणि ते कमी होणं याच्यामुळेही कांद्यावर परिणाम होतोय वाहतुकीचा. त्यामुळे सगळाच कांदा खराब झाला आहे आणि सगळ्याच उन्हाळी कांद्याचं नुकसान होईल असं जरी नसलं तरी पण आता तुम्हाला सावध व्हायची गरज आहे. आणि हेच कारण आहे की मागचे आठवड्याभरापासनं शेतकरी आता कांदा विक्रीसाठी आणत आहेत.
कांदा विकायचा की ठेवायचा याच्याबद्दल आपण कधीच सांगत नाही, स्पष्टपणे सांगत नाही, कारण हा निर्णय तुमचा आहे, कांदा तुमचा आहे. मात्र याच्यासाठी तुम्हाला मार्गदर्शक होईल, गाईड होईल असे आपण ऑलरेडी व्हिडिओ केलेले होते. 15 नोव्हेंबर नंतर कांद्याचे बाजारभाव काय राहतील या व्हिडिओमध्ये स्पष्ट संकेत दिलेले आहे आणि काल का परवाच्या व्हिडिओमध्ये आपण तसे स्पष्ट संकेत दिलेले आहेत. त्यानुसार तुम्हाला कांदा विक्रीचा निर्णय घेता येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला ते कळेल. पुढे जाण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आवाहन करेन की या ठिकाणी हिरव्या बटनावर क्लिक करून तुम्ही जास्तीत जास्त चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत. आता आपण लाल कांद्याचे आणि उन्हाळी कांद्याचे आठवड्याचे सरासरी बाजारभाव कुठल्या जिल्ह्यामध्ये कसे ते आपण बघूया. काल दिनांक 25 नोव्हेंबर रोजी अहिल्यानगरमध्ये लाल कांद्याची साधारण 6213 आवक झाली. लाल कांद्याची आवक वाढली. किमान दर 300, सरासरी दर 2511 आणि सर्वसाधारण दर 1405 रुपये आहे. हे दर हे अहिल्यानगर जिल्ह्याचे आहेत. असं होऊ शकतं की पारनेरमध्ये, पाथर्डीमध्ये, शेवगावमध्ये कदाचित यापेक्षा जास्त बाजारभाव असू शकतात. आता उन्हाळी कांद्याची आवक अहिल्यानगरमध्ये कमी झालेली आहे, 8000 केवळ झाली. ही अपडेट होईल ही माहिती आज संध्याकाळपर्यंत. 350, 1738 आणि 1085 असे दर आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये उन्हाळी कांद्याची केवळ 2100 आवक होऊन 400, 1300, 850 वर तिथले दर आलेले आहेत. आणि नाशिकचा विचार करता नाशिकला लाल कांद्याची साधारण 405 क्विंटल आवक होती आहे. मागच्या आठवड्यात आपण पाहिलं की नाशिक जिल्ह्यामध्ये साधारण 350 ते 400 क्विंटल आवक होताना दिसते. नाशिकचे लाल कांद्याचे दर आता किमान, हे नाशिक जिल्ह्याचं सांगतोय, 825, जास्तीत जास्त 1300 आणि सरासरी 1200 आहेत. याच्यामध्ये बिजवाईचे कांदे किंवा ते जे दर आहेत ते मी तुम्हाला सांगितले, ते दर धरलेले नाहीत, पण साधारण नवीन लाल कांदा हा सरासरी 1200 रुपयांनी जातोय. पण चांगल्या क्वालिटीचे निर्यातक्षम कांदा असेल तर त्या कांद्याला मात्र 2000 ते 3000 असे दर मिळताना दिसत आहेत बियाणांच्या कांद्याला पण. नाशिकमध्ये पोळ कांद्याला साधारण 240 क्विंटल तो कांदा आला आणि 700, 3801 आणि 2000 असे दर आहेत. हे मी ज्या पद्धतीने तुम्हाला माहिती कळते किंवा आधीचे जे सांगितलंय ते केवळ 3200 नाही तर 3800 पर्यंत हा पोळ कांद्याचा दर गेलेला आहे. आता पुण्यामध्ये लोकल कांदा जो आहे त्याला 787 क्विंटल आवक होऊन 667, 1367 आणि 1017. चिंचवड कांद्याला साधारण त्याची आवक झालेली आहे साधारण 10,000 क्विंटल, 1000, 2000 आणि 1500 असे दर आहेत. सांगलीमध्ये 1200, साताऱ्यामध्ये 1500 आणि सोलापूरमध्ये 1000 असे सरासरी दर आहेत.
24 तारखेला म्हणजे सोमवारी अहिल्यानगरमध्ये लाल कांद्याची आवक कमी होती, ती 4796 होती. 225, 1806 आणि 1078 असे सरासरी दर होते. उन्हाळी कांद्याला 1105 असे सरासरी दर होते. उन्हाळी कांद्याची आवक मात्र 73,703 क्विंटल इतकी झालेली होती. आणि नाशिकचा विचार करता उन्हाळी कांद्याची आवक 1,10,000 क्विंटल झाली आणि लाल कांद्याची जी आवक झाली ती मात्र 1532 आणि सरासरी बाजारभाव 1940 रुपये मिळाला. 790, 2591, 1940. तर हे साधारण तुम्हाला बाजारभावाची कल्पना यावी म्हणून असा ही सगळी माहिती सांगितली. आत्ताचा सगळा महाराष्ट्राचा आणि देशाचा विचार करता देशामध्ये साधारण 2 आठवड्यापूर्वी, माफ करा, साधारण 2 दिवसापूर्वी कांद्याचे बाजारभाव 1000 होते, नंतर ते 1100 झाले आणि काल ते पुन्हा घसरलेले दिसून येत आहेत. या सगळ्या याच्यातनं आता उन्हाळी कांद्याच्या संदर्भात काय निर्णय घ्यायचा ते तुम्ही ठरवायचं आहे आणि लाल कांद्याचे बाजारभाव मात्र वाढतील आणि ते स्थिर राहतील. येणाऱ्या काळात आपण पुन्हा नवीन माहिती घेऊया. जोडून राहा. धन्यवाद.